राज्यात वाळू चोरीच्या प्रकरणात यापुढे गृह आणि महसूल हे दोन्ही विभाग कारवाई करतील आणि परिवहन विभागही वाळू चोरीच्या वाहनावर कारवाई करण्यासाठी निर्णय घेणार आहे, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधानपरिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. भाजपचे दादाराव केचे यांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. राज्यातल्या वाळू घाटाचे छोटे छोटे लिलाव करून शासनाला या माध्यमातून चांगला महसूल प्राप्त होईल असं उपलब्ध करून दे क्रशर सुरू करण्यात येत आहेत, अशी माहिती बावनकुळे यांनी दिली. जेव्हा राज्यभरात दीड हजार वाळू क्रशर लागतील तेव्हा नैसर्गिक वाळूवरील अवलंबित्व नव्वद टक्के कमी होईल, असं ते म्हणाले.
जेवढी मागणी आहे तेवढी जर पूर्तता राज्याने केली ना तर वाळू चोरी होणार नाही. वाळू चोरी काय आहे? कारण जेवढी मागणी आहे तेवढी पूर्तता आपण नैसर्गिक वाळूची करू शकत नाही आहे. म्हणून आता एम सँड धोरण आणलं. एका जिल्ह्यात पन्नास क्रेशर उद्या आम्ही लॉन्च करतो आहे. फर्स्ट कम फर्स्ट, त्याला इंडस्ट्रीयल पॉलिसीचे सर्व बेनिफिट आपण देतो आहे. आणि उद्यापासनं कलेक्टर प्रत्येक जिल्ह्यात पन्नास वाळू क्रेशर. मी तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी या राज्यामध्ये दीड हजार एम सँडचे क्रेशर लागतील, नैसर्गिक वाळूवर हे राज्य नव्वद टक्के विड्रॉ होईल.
राज्यातील पीक विमा योजनेअंतर्गत ज्या खाजगी विमा कंपन्यांनी नफेखोरी करत शेतकऱ्यांना कमी भरपाई दिली, अशा दोषी आढळून आलेल्या कंपन्यांना काळ्या यादीत टाकण्यात येईल, अशी माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी प्रश्नोत्तराच्या तासाला दिली. लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊनच शेती नुकसानीचे पंचनामे केले जातील, असं ते म्हणाले. नव्या पीक विमा धोरणाप्रमाणे सरकार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देईल, असं ते म्हणाले. पीक कापणी प्रयोगानंतर शेतकऱ्यांना योग्य भरपाई दिली जाईल, असं ते म्हणाले. बारा जिल्ह्यातून जाणारा शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा, अशी मागणी काँग्रेसचे गटनेते सतेज पाटील यांनी आज विधानपरिषदेत केली. शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या या महामार्गाची गरज नाही, असं ते म्हणाले.